जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात, नाचू गाऊ आनंदात खेळूया. मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
Navi Mumbai तुर्भे गावातील शांता महिला मंडळ बहुउद्देशीय इमारतीत श्री विठाई प्रबोधन सामाजिक संस्थेच्या वतीने खेळ खेळूया मंगळागौरीचा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. माजी नगरसेवक रामचंद्र घरत आणि माजी नगरसेविका विजया घरत यांच्या माध्यमातून तुर्भे इथे पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महिलांनी पारंपरिक मंगळागौरीच्या खेळांचं सुंदर सादरीकरण केलंय. त्यांच्या कलागुणांचं प्रदर्शन आणि पारंपरिक संस्कृतीची झलक यावेळी पाहायला मिळाली. आपली परंपरा संस्कृती जपत अतिशय सुंदररित्या महिलांनी आपले पारंपरिक मंगळागौरीचे खेळ सादर करत सामाजिक संदेश देखील दिलाय, ज्यामुळे हा कार्यक्रम एक संस्मरणीय सांस्कृतिक सोहळा ठरलाय. या कार्यक्रमाला आयोजक श्री विठाई प्रबोधन सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक माजी नगरसेवक रामचंद्र घरत, संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेविका विजया घरत आणि उत्सव कमिटी अध्यक्ष दुर्गा ढोक यांच्यासह भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष दत्ता घंगाळे, समाजसेविका अश्विनी घंगाळे, कल्पना छत्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर स्पर्धेसाठी Maharashtra चा लावणी सम्राट आश्मिक कामठे आणि अभिनेत्री डॉक्टर सपना देवळे यांनी पर्यवेक्षक म्हणून विशेष उपस्थिती लावली.
अतिशय उत्साहात संपन्न झालेल्या या स्पर्धेत नारी शक्ती महिला मंडळाने प्रथम क्रमांक पटकावलाय, तर वाशीचा राजा मंडळाला द्वितीय आणि राजमाता जिजाऊ मंडळाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय. तर रोहिणी माने यांना त्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणासाठी श्रावणी साज देऊन गौरवण्यात आलंय. तसंच सहभागी झालेल्या इतर सर्व संघांना उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली आहेत. यासोबतच कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये अनेक महिलांनी सहभाग घेऊन आकर्षक बक्षिसं जिंकली आहेत. या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना रामचंद्र घरत यांनी सांगितलंय की खेळ खेळूया मंगळागौरीचा स्पर्धेमागे महिलांना एकत्र आणून त्यांना त्यांच्या दैनंदिन कामातून थोडा विसावा देणं हा मुख्य उद्देश होता आणि या स्पर्धेस मिळालेला प्रतिसाद पाहता त्यांनी जाहीर केलंय की आगामी तुर्भे महोत्सवामध्ये आतापर्यंत झाला नाही असा भव्य मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्याची त्यांची संकल्पना असून लवकरच त्याचं नियोजन केलं जाईल.
श्री विठाई सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तुर्भ्यामध्ये प्रथमच यावर्षी या आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या मार्गदर्शनाखाली खेळ खेळूया मंगलागौरीचा कार्यक्रम इथे सादर झाला. मला पूर्ण विश्वास आहे की या माध्यमातून आज महिला वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण असेल. Maharashtra ची एक संस्कृती आहे की ती जोपासण्याचं काम श्री विठाई सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या महिलांनी आज केली, म्हणून मी या सगळ्या महिलांचा यथेच्छ आभार व्यक्त करतो. साधारण महिला वर्ग 12ही महिने खूप व्यस्त असतात आपल्या कुटुंबाच्या व्यवस्थेसाठी. हा जो महिना आहे या महिन्यामध्ये लावणी वगैरे झालेली असते, कापणीला वेळ आहे. हा मधला जो काळ असतो या काळामध्ये महिला थोड्याशा मोकळ्या असतात, फ्री असतात आणि त्या माध्यमातून खेळ खेळूया मंगळागौरीच्या या सगळ्या खेळामधून ते आनंद व्यक्त करण्याचं काम करतात. आणि तुर्भे देखील कुठे मागे नाही या आमच्या महिलांनी दाखवलं. तुर्भे हे सांस्कृतिक गाव आहे, धार्मिक गाव आहे, शैक्षणिकदृष्ट्या अतिशय प्रगत गाव आहे आणि या गावामध्ये पूर्वी खेळ खेळूया गौरी व्हायचं, पण मधल्या कालामध्ये याला खंड पडला होता. विजया घरत असतील, आमच्या दुर्गाताई ढोक असतील, यांच्या माध्यमातून आज हा भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला. येणाऱ्या जानेवारीमध्ये असाच एक भव्य खेळ खेळूया मंगलागौरीचा कार्यक्रम तुर्भे महोत्सवामध्ये होणार आहे. तिथे साधारण 5000 महिला असतील आणि 2000 पुरुष, अशा 7000 लोकांच्या समोर मंगलागौरीचा कार्यक्रम करण्याचा आम्ही भाकीत केलेलं आहे आणि ते पूर्णत्वास नेण्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Navi Mumbai network.